सहकार चळवळ वाढायची असेल तर विश्वासार्हता आणि पारदर्शकता महत्त्वाची असते. श्री गजानन नागरी सहकारी पतसंस्थेनं सभासदांचं हित जपलंय, सहकाराची तत्व अंमलात आणली, त्यामुळंच ही संस्था पाचव्या शाखेच्या टप्प्यावर आली आहे, असे उद्गार विभागीय सहनिबंधक महेश कदम यांनी काढले. कोल्हापुरातील संभाजीनगर इथं श्री गजानन नागरी सहकारी पतसंस्थेच्या पाचव्या शाखेच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. छत्तीस वर्षांपूर्वी भिशीच्या माध्यमातून सुरू झालेल्या कोल्हापुरातील पाटोळेवाडी इथल्या श्री गजानन नागरी पतसंस्थेनं आता तब्बल पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या ठेवी मिळवल्या आहेत. या संस्थेच्या पाचव्या शाखेचा आज संभाजीनगर परिसरात शुभारंभ झाला. विभागीय सहनिबंधक महेश कदम आणि ज्येष्ठ पत्रकार गुरुबाळ माळी यांच्या उपस्थितीत पतसंस्थेच्या कामकाजाला सुरुवात झाली. पतसंस्थेचे अध्यक्ष किरण पाटोळे यांनी स्वागत करत आजवरच्या वाटचालीचा आढावा घेतला. त्यानंतर बचत गटाच्या महिलांना कर्ज वाटप करण्यात आलं. शाखेच्या उद्घाटनाच्या दिवशीच तब्बल दोन कोटीच्या ठेवी जमा झाल्या. त्यापैकी काही ठेवीदारांना या कार्यक्रमात पावत्या देण्यात आल्या. दरम्यान सभासदांचा विश्वास आणि पारदर्शी कारभार या जोरावर गजानन पतसंस्थेची वाटचाल सुरू आहे. सभासदांचा विश्वास सार्थ ठरवल्यानंच या संस्थेची पाचवी शाखा सुरू होत असल्याचे गौरवोद्गार विभागीय सहनिबंधक महेश कदम यांनी काढले. तर अनेक पतसंस्था बदनाम झाल्या असताना गजानन पतसंस्थेनं नेहमी सभासदांच्या हिताचा कारभार करून सहकारात एक आदर्श निर्माण केल्याचं गुरुबाळ माळी यांनी नमूद केलं. यावेळी पतसंस्थेचे संस्थापक आर बी पाटोळे, उपाध्यक्ष प्रकाश पाटोळे, सतीश पाटोळे, दिलीप पाटोळे, संचालिका रुपाली पाटोळे, राजकुमार तोडकर, प्रभारी जनरल मॅनेजर नंदकिशोर तोरलेकर, प्राचार्य सुनील भोसले यांच्यासह संचालक सभासद उपस्थित होते.